रुको जरा, सबर करो.
बया, पाय दुखायला लागलं, बसते बारे.
अच्छा.
माझ्या सुनबाईनं कशा लक्ष्म्या बसवल्यात काय माहित. लई आळशी आहे. कुठं बदकच वाकडा आहे, कुठं कुत्र्याच वाकडा आहे, कुठं देवाच वाकडा आहे,
तू समझा?
हाताच वाकडा आहे, कुठं गणपतीच वाकडा आहे, कुठं लक्ष्मीच वाकडी आहे.
नहीं, तू समझा नहीं.
तिला साडी नेसाई येत नाही आणि हिला कवा साडी नेसायची जमावं. बाई, ती कृष्णा राधाचा फोटो पुसला बी नाही. कसलं दिसतंय कृष्णा राधाचं आणि कसलं डेकोरेशन केलंय सुनबाईनं. बाई, मान तर त्यांच्या वाकड्याच बसवल्यात, झोपी तर लक्ष्म्या बसवल्यात काय की. ह्यांच्या माना वाकड्याच दिसत्या त्या आणि साडी तर चांगलीच दिसत नाही. पिलवंडाला तर टी शर्टच तेवढा घातलाय, पॅन्ट सुद्धा घातली नाही. बाई, त्या छोट्या पिलवांडाला साडी नेसली तर वाकडीच आहे. गळ्यातलंच वाकडं आहे, बांगड्याच वाकडे आहे, ते आले वाकडं वाकडं केले सुनबाईनं. सगळंच वाकडं आलंय बाया. गणपती तेवढा छान आला.
अच्छा.
मी बसवला असतो तर किती छान बसवला असतो. सुनबाईनं तर सगळं झोपीतच बसवलंय. बाई, सुनबाई तर लय आळशी. चला बाया, बाहेर जाऊन बसते.
रुको जरा, सबर करो.
काय अगं सुनबाई, लक्ष्म्या बसवल्यात, वाकड्या तिकडच बसवल्यात. मी हात लावत नाही म्हणून तू वाकड्या तिकडेच बसवल्यात.
अहो सासूबाई, तुम्हाला कधी मी काय कुठली गोष्ट केली पटली का आतापर्यंत? लग्नाला 4 ते 5 वर्ष झालं तर तुम्हाला माझं जेवण केलेलं पटत नाही. भाजीत तर आळणी आहे ना, असं तर आहे आणि तसं तर आहे. अहो तुमच्या लेकीने कसलं बी काय करू द्या, लय कौतुक करणार लेकीचं, आणि सुनाचं म्हणलं की चुका काढत बसणार. राहू द्या, बघायचं असेल बघा, नाही तर राहू द्या.
बाई, तुला चांगलं सांगितलेलं बी राग येतोय. लगेच जाते माझ्या पोरीकडं, दमच निघत नाही माझ्या पोरीकडं गेल्याशिवाय.
मग तुम्ही तरी कशाला मला नावं ठेवता? मग पुरीचं करता कौतुक आणि सुनाला डोळ्यात घातल्यागत करता.
माझी पोरगी नाव ठेवल्यासारखं करते काय? तू केलंय तसलं म्हणून तर तुला नाव ठेवते.
अहो सासूबाई, तुम्ही वय चांगलं जरी केलं तरी नाव ठेवता सुनाला. आणि लेकीने त्या दिवशी भाजी केली, आळणी वक केली तर तिला म्हणता माझ्या बाईने भाजी लय चांगली केली, आणि म्हण की लेक लय सुग्र नाही.
एका दिवशी चुकून होत असतंय, त्याला ताणून धरायचं असतं वय. तू तर रोजच भाज्या आळल्या करते की खाऊ सुद्धा वाटत नाही त्या. खातोय की आम्ही बळच.
अहो सासूबाई, आळणी केलेलं वरनं मीठ टाकून खाता येतं, पण खरड झालेलं उकांड्यावर फेकून देता येतं. माहित नाही काय, गेल्या आठवड्यात लेका तिथं खरडगुट केलं तर फेकून दिलतं ना उकांड्यावर. आणि आळणी खाल्ल्यावर बीपी वाढत नाही म्हणतात असं, म्हणून मी आळणी भाज्या करते. आणि वयाच्या मानाने आळणीच खावं, म्हणजे तुमचा बीपी ब्लड प्रेशर वाढायचा नाही.
तुझ्या तोंडाला लागणं चुकीचं आहे. माझी चूक झाली तुला बोलले ती. बसते बाया मी कप.
बर बर सासूबाई, तुमच्या बी तोंडाला तोंड लागायला मला वेळ नाही. हे ठेवायचंय लक्ष्म्या पुढं आणि त्या सुतारबाईच्या घरी लक्ष्म्या बघायला जायचंय मला.
अगं सुनबाई, त्या सुतारबाईकडे नको जाऊ, माझी आणि तिची भांडणं झाले ती.
तुमची भांडणं झाली ती, माझी कुठं भांडणं झालीत? मी नाही जायला.
मी जिथं बोलत नाही तिथं तुला लय जोर येत जायचा.
भांडणं करून येत ना मग तोंडात पेढा ठेवून सगळ्याशी बोलावं, फटका तोंडामध्ये सारखं बोलू नये ना भांडणं करायला.
हो का? मी बी जाते घेते शिंदेबाईकड, बघू तुला राग येते का.
काय गरज आहे त्या शिंदेबाईकडे जायची? अहो ती तर चुगल्या लावती माझ्याबद्दल, तुमचे कान भरती आणि तिथून तुम्ही आला की भांडणं करता घरात.
तू बी सुतारबाईकड जायचं नाही आणि मी बी शिंदेबाईकड जात नाही.
चालतंय सासूबाई, तुम्ही बी जाऊ नका आणि मी बी जात नाही, नाहीतर दोघे ना चाड्या लावायचा येते हो, त्या दोघीमुळे आपल्या दोघीची भांडणं होतात. पण मी आता काय करते माहितीये का, तुमच्यासाठी मस्त गरगरीत दुधाचा चहा करते.
अगं सुनबाई, फक्त तुला मला गरगरीत चाकर.
अरे 10 मिनिटात सासूबाई करून.
उगाच कोणाचं ऐकून भांडण कर नका सासा सोनांनो. पिती बाय आम्ही सोनाच्या हाताचा चा. भांडण कर नका सासू सोनांनो.